नमस्कार, Rupali kinagi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण होळीची संपूर्ण माहिती, होळी का साजरी करावी, कशासाठी करावी किंवा ती कशी साजरी करावी, त्याचा पू पूजाविधी आणि यामागील शास्त्रीय तसेच धार्मिक कारण काय आहे हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी वर्षाच्या शेवटच्या महिन्यात म्हणजेच फाल्गुन महिन्यात होळी हा सण येतो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतामध्ये सर्वत्र उत्साहात विविध पद्धतीने साजरा होतो. या उत्सवाला होळी पौर्णिमा, शिमगा, होलिकोत्सव, holika dahan, हुताशनी पौर्णिमा, दोला यात्रा किंवा कामदहन अशी विविध नावे आहेत. होळीच्या वेळेस वसंत ऋतूची सुरुवात होते, म्हणून वसंतोत्सव साजरा करण्यासाठी होळी हा सण साजरा केला जातो. शेतकरी वर्गात तर होळी हा सण फारच महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी शेतकरी वर्गात नवीन आलेल्या गव्हाच्या ओंब्या भाजण्याची प्रथा आहे. नवीन पीक अग्निदेवतेला समर्पित करण्याची ही प्रथा आहे. होळीमागील भक्त प्रल्हादाची गोष्ट तर सर्वांनाच माहिती आहे. यातील हिरण्यकश्यपूची बहीण होलिका म्हणजेच वाईट विचारांचं प्रतीक, तर भक्त प्रल्हाद हे सत्प्रवृत्तींचे प्रतीक. त्यामुळे होलिकेला वर असतानाही तिचा अग्नीमध्ये अंत झाला. होळीच्या अग्नीत दुष्ट प्रवृत्तींचा नाश होतो, सत्प्रवृत्तींचा विजय होतो. म्हणूनच चांगल्या विचारांना चालना देणारा हा होळी हा सण आपण साजरा करतो. होळी साजरी करण्यामागे पुराणात आणखी एक कथा आहे. माता सती यज्ञात भस्म झाल्यानंतर भगवान शिव कठोर तपस्येत लीन झाले होते. या काळात तारकासूर नावाचा राक्षसाने ब्रह्माकडून त्याला फक्त शिवपुत्र मारू शकेल असा वरदान मिळवला होता. त्यामुळे तो अतिशय क्रूर अत्याचारी बनला होता. त्याचा अंत करण्यासाठी देवी देवतांच्या आज्ञेवरून कामदेवांनी शंकर भगवानांवर मदन बाण सोडला. तपस्या भंग झाल्यामुळे क्रोधित झालेल्या शिव शिवशंकराने कामदेवांना आपल्या तिसऱ्या डोळ्याने भस्म केले. परंतु देवी देवतांच्या विनंतीवरून शंकर भगवानांनी कामदेवांना परत जीवनदान दिले आणि देवी पार्वतीबरोबर पुनर्विवाहाला संमती दिली. हा दिवस म्हणजेच फाल्गुन पौर्णिमा. हा क्षण देवी देवतांनी फुलांचा वर्षाव करून साजरा केला आणि याचसाठीच दक्षिण भारतात कामदेवाचा पुतळा बनवून त्याचे दहन करण्याची प्रथा आहे. कामप्रवृत्तीवर विजय मिळवण्याची शक्ती फक्त होळीतच आहे अशी धारणा तेथे आहे. त्यामुळे कामदहन करून तेथे अशा प्रकारे होळी साजरी केली जाते. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलीवड किंवा धुलीवंदन असते. वसंत ऋतूचे आगमन म्हणजेच विविध रंगांची उधळण होण्याचा ऋतू. या ऋतूचा विपुल आनंद घेण्यासाठी होळी हा सण रंगांची उधळण करत साजरा केला जातो. आता जाणून घेऊयात होळी पूजाविधी. यंदा फाल्गुन पौर्णिमा तेरा मार्च सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि चौदा मार्च सकाळी बारा वाजून तेवीस मिनिटाला समाप्त होते. यावर्षी होळी आपण तेरा मार्चला साजरी करणार आहोत.
या दिवशी भद्राचे सावट असल्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा योग असल्यास होळी दहन करणे अशुभ मानले जाते. कारण भद्रा ही सूर्याची कन्या आणि शनीची बहीण आहे. ती तिच्या उग्र स्वभावासाठी ओळखली जाते. त्यामुळे भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य करू नये असे मानले जाते. आता हा भद्रा काळ कधी आहे? तर तेरा मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे होलिका दहनचा शुभ मुहूर्त हा रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे holika dahan तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून होणार आहे. तर हा कालावधी एक तासाचा आहे. होळी दहनापूर्वी महिला होळीची पूजा करतात. होळीची पूजा केल्याने घरात सुख शांती तसेच पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. धनधान्याची कधीच कमतरता जाणवत नाही. आता पाहूया पूजा सामग्री. एका ताटामध्ये तांदूळ, हळकुंड, अख्खे मूग, बत्ताशे, नारळ, हार, फुले, पान सुपारी, एक रुपयाचे नाणे, हळदी कुंकू, कापूर तसेच गुलाल, अबीर घ्यावे आणि त्याचबरोबर एका तांब्यामध्ये पाणी घ्यावे. त्याचबरोबर उदबत्ती आणि तेलाचा दिवा घ्यावा. अर्पण करण्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य करावा. घराच्या अंगणात किंवा गावाच्या मध्यवर्ती भागात मंदिरासमोर नारळ, पोफळी, एरंडलची फांदी किंवा ऊस उभा करून त्याभोवती गाईच्या शेणाच्या गौऱ्या रचाव्यात. होळीसाठी खाली पडलेल्या वाळलेल्या झाडाच्या फांद्या वापराव्यात. ही वाळलेली लाकडे म्हणजेच होळीत अर्पण करायची समिधा. पण यासाठी मंडळी चुकूनही झाडाच्या ताज्या हिरव्या फांद्या कृपया तोडू नका आणि पर्यावरणाचा ऱ्हासाला कारणीभूत होऊ नका. यानंतर रचलेल्या होळीभोवती सुंदर रांगोळी काढावी. पूजा करणाऱ्याने सुचिरभूत होऊन स्वतःवर व पूजा सामग्रीवर थोडे पाणी शिंपडावे. नंतर पूजेतील साहित्य जसे बदाम, मूग, बत्ताशे, हळकुंड होळीला अर्पण करावे. पान सुपारीवर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व त्याची गणपती म्हणून पूजा करावी. यानंतर होळीला हार घालावा, फुले वाहावीत. दिव्याने होळीची आरती करावी. यानंतर कापुराने होळी पेटवावी. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा व होळीभोवती पाणी शिंपडत होळीभोवती दोन, पाच, सात प्रदक्षिणा घालाव्यात. यावेळी होलिकाय नमहा असा मंत्र जपावा. यानंतर होळी पूर्ण जळल्यानंतर ती दूध व तूप अर्पण करून शांत करावी. होळीभोवती फिरताना लहान मुले उलट्या हाताने बोंब मारतात. यामागेही एक पौराणिक कथा आहे. भविष्योत्तर पुराणात ही कथा आहे. एक ढुंडा नावाची राक्षसी होती. ती गावातील लहान मुलांना विविध त्रास म्हणजेच त्यांच्यात रोग निर्माण करायची. या ढुंडा राक्षसीला रोखण्यासाठी नारद मुनींनी एक उपाय सांगितला. ते म्हटले, वाळलेली लाकडे व गोवऱ्यांचा ढीग रचून तिथे राक्षसांना नष्ट करणारी मंत्र म्हणत अग्नी प्रज्वलित करा. त्यानंतर या अग्नीला प्रदक्षिणा घालत टाळ्या, गाणी, हर्षभरित विधानांचा किलकिलाट करा. या अशा आनंदी गाण्याने ही ढुंडा राक्षसी क्षीण होऊन निघून जाईल.
होळीभोवती फेऱ्या मारताना शिवीगाळ, अपशब्द बोलावेत असे कुठेही लिहिलेले नाही, तर आनंदी गाणी जशी होळी रे होळी पुरणाची पोळी, होळीच्या गौऱ्या पाच पाच, आता डोक्यावर नाच नाच अशी गाणी आणि टाळ्यांचा उल्लेख आहे. याचा अपभ्रंश होत गेला आणि बोंब मारणे ही प्रथा पडली. तसेच आपल्या मनातील वाईट विचार, भावना आपण बोलून त्या होळीच्या अग्नीत जाळतो अशी धारणा आहे. आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसात शरीरात वाढलेला कफदोष होळीच्या अग्नीच्या सानिध्यात कमी होतो आणि आपले आरोग्य चांगले राहते. होळी पेटवल्याने होळीभोवतीचे तापमान पन्नास ते साठ डिग्री असते. या तापमानात ऋतुबदलामुळे तयार झालेले हानिकारक जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया नष्ट होतात आणि आपल्याला त्याची उन्हाळ्यात बाधा होत नाही. होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. एकमेकाला गुलाल लावून रंगांची उधळण करणे, आपसातील मतभेद विसरून एकत्र येणे हा यामागील उद्देश. होळी खेळताना मित्रांनो नैसर्गिक रंगाचाच वापर करा, जसे गुलाल, अबीर, हळद, बीटाचा रंग अशा वस्तूंनी बनलेल्या रंगांचा वापर करावा. केमिकल रंगांचा वापर पूर्णपणे टाळा. हे रंग आपल्या त्वचेला हानी पोहोचवू शकतात. कोरड्या रंगांचाच वापर करा. त्यात पाण्याचा वापर अजिबात करू नका. पाण्याचा अपव्यय टाळा. अबीर, गुलाल यासारखे रंग आपल्या त्वचेला टवटवी देण्याचं काम करतात. ही एक कलर थेरपीच आहे. गाणी, टाळ्या यामुळे आपल्या मनामध्ये, वातावरणात नवचैतन्य, उत्साह निर्माण होतो. एकमेकात एकतेची भावना निर्माण होते. सर्वजण एकत्र येऊन, वेगवेगळ्या धर्माची लोक एकत्र येऊन होळी खेळतात. त्यामुळे राष्ट्रीय ऐक्य जपले जाते. तर मंडळी, हा होळीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या नातेवाईक, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत एकदा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरक्षित होळी खेळा, नैसर्गिक रंगांचा वापर करा, पाण्याचा अपव्यय टाळा आणि पर्यावरण जपा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.